मोफत महाआरोग्य तपासणी शिबिराला उदंड प्रतिसाद. हिंदुहृदयसम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे व धर्मवीर आनंद दिघे यांच्या आशीर्वादाने तसेच महाराष्ट्र उपमुख्यमंत्री मा. श्री. एकनाथजी शिंदे यांच्या आदेशाने, खासदार व शिवसेना ठाणे जिल्हाप्रमुख श्री नरेशजी म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली व नौपाडा विभाग प्रमुख श्री किरण विष्णू नाकती यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक 21 मधील नागरिकांसाठी वंदनीय बाळासाहेब ठाकरे शिवसेना वैद्यकीय कक्ष, डॉ. श्रीकांत शिंदे फाउंडेशन व शिवसेना प्रभाग क्रमांक 21 यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक 20 जुलै 2025 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत जय भगवान हॉल, हरिनिवास, नौपाडा, ठाणे पश्चिम येथे मोफत महाआरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात हृदयरोग तपासणी, त्वचारोग तपासणी, मोफत डोळे तपासणी व मोफत चष्मा वाटप शिबिर, मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, मोफत ECG तपासणी, BP व मधुमेह तपासणी, जनरल तपासणी, महिला स्तन कर्करोग तपासणी करण्यात आली. किरण नाकती यांच्या नेतृत्वात झालेल्या या शिबिरात एकूण 1124 शिबिरार्थी सहभाग घेतला. समस्त प्रभाग क्रमांक 21 मधील आजवर नोंदवली गेलेली सर्वात मोठी संख्या ठरली. प्रभाग क्रमांक 21 मधील नागरिकांसाठी विशेष भेट म्हणजे किरण नाकती यांच्या संकल्पनेतून We are for you तर्फे आरोग्य कार्ड. प्रभागातील प्रत्येक कुटुंबियांना विविध योजनांचा लाभ तसेच नियमित तपासण्यांमध्ये रुग्णवाहिकेच्या दरात सवलत, आरोग्य कार्डधारकांना मोफत शस्त्रक्रियेसाठी सहकार्य, काही प्रायव्हेट रुग्णालयात बिलांमध्ये सवलत मिळणार आहे. या कार्यक्रमाचे आयोजन शिवसेना नौपाडा विभागप्रमुख किरण विष्णू नाकती यांच्या पुढाकाराने करण्यात आले होते. या आरोग्य कार्डाचे अनावरण खासदार श्री नरेशजी म्हस्के यांच्या हस्ते करण्यात आले. सदर कार्यक्रम प्रसंगी शिबिराला भेट देण्यासाठी ठाणे लोकसभेचे खासदार व शिवसेना जिल्हा प्रमुख नरेशजी म्हस्के, शिवसेना ठाणे शहर प्रमुख हेमंतजी पवार, शिवसेना ठाणे जिल्हा सचिव विलासजी जोशी, लोकसभा सचिव बाळा गवस, माजी नगरसेवक दिलीप बारटक्के, माजी नगरसेवक भास्कर पाटील, उपजिल्हा संघटक वंदना डोंगरे, उपशहर संघटक राजेश तावडे, उपशहर संघटक राजू गजमल, कामगार नेते हरी माळी, वंदनीय बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना मदत कक्षाचे राम राऊत, विलास काळण, शिवसेना ठाणे शहर विधानसभा समन्वयक प्रकाश पायरे, शिवसैनिक प्रीतम रजपूत, सीमा रजपूत, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे ठाणे शहर जिल्हा उपाध्यक्ष दीपक क्षत्रिय व इतर मान्यवर पदाधिकारी, शिवसैनिक, महिला आघाडी, युवा सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वैद्यकीय मदत कक्ष श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि शिवसेना नौपाडा विभाग प्रमुख किरण नाकती यांच्या संकल्पनेतून आरोग्य कार्ड ही सेवा या विभागातील प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा अत्यंत स्तुत्य उपक्रम राबवला जातोय. आरोग्य कार्डद्वारे या विभागातील सर्व हॉस्पिटल यामध्ये विशेष सवलत, फ्री ॲम्ब्युलन्स, अनेक ज्या ज्या काही आरोग्यविषयक ज्येष्ठ नागरिक असतील आणि त्यांना सेवा आणि सुविधा ज्या आवश्यक आहेत त्या पुरवण्याचा प्रयत्न अत्यंत प्रामाणिकपणे या ठिकाणी किरण नाकती आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या मार्फत होणार आहे. त्याचबरोबर विविध वैद्यकीय तपासण्या, मोफत औषध वाटप, त्यामध्ये मोफत चष्मा आहे, नेत्र तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, हृदयरोग तपासणी, ECG करणे, त्याचबरोबर डायबिटीस तपासणे, अशा अनेक ब्लड प्रेशर असेल, स्त्रियांमध्ये जे कॅन्सरचं प्रमाण वाढते त्याची तपासणी, या सर्व सेवा मोफत या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आपण आरोग्याकडे दुर्लक्ष करतो आणि मग अनेक धोके आपल्याला सोसावे लागतात आणि आपल्या जे काही तपासणी मूल्य आहे ते खूप भरमसाठ असल्यामुळे झोपडपट्टी असतील, कामगार असतील, चाळीतील लोक त्याकडे दुर्लक्ष करतात आणि त्यामुळे अनेक धोके आयुष्यामध्ये निर्माण होतात आणि त्यापासून टाळण्याकरता शिवसेनेची एक खारीची मदत म्हणून या ठिकाणी हे शिबिर आयोजित केलेलं आहे. जास्तीत जास्त नागरिकांनी याचा लाभ घ्यावा आणि आयोजक किरण नाकती आणि सर्व मंडळींना आपण खूप स्तुत्य उपक्रम राबवताय, यामुळे शिवसेना ठाणे जिल्हा शाखेतर्फे आणि खासदार म्हणून त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी कौतुक करतो.
शिवसेना वैद्यकीय कक्ष आणि तुमचा प्रभाग समिती 21 यांच्या विद्यमाने तुम्ही आज शिबिर लावलं. काय काय या शिबिरामध्ये तुम्ही आज अंतर्भाव केलेला आहे?
सर्वप्रथम एकनाथ हिरक आरोग्य वर्ष हे वर्ष म्हणून गणलं जात आहे आणि त्यानिमित्त साहेबांच्या खरं तर 60व्या जन्मदिनानिमित्तचा हा उपक्रम आहे आणि तो कायमच असतो. पण जसं आपण म्हणतोय की वैद्यकीय कक्ष असेल, डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन असेल, आरोग्यदूत फाउंडेशन असेल आणि सर्वात महत्त्वाचं प्रभाग क्रमांक 21 मधली संपूर्ण शिवसेना, प्रत्येक शिवसेनेचा पदाधिकारी, कार्यकर्ता, महिला आघाडी, युवा सेना या सगळ्यांनी मिळून जी मेहनत केली, जरी मी आयोजक असलो, माझ्या नेतृत्वाखाली जरी होत असलं तरी आदेश ज्या व्यक्तीचा आहे त्याने महाराष्ट्र गाजवला. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या आरोग्याची काळजी घेतली यांच्या आदेशानं, अर्थातच संसदरत्न खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांच्या मार्गदर्शनानं आणि या सगळ्या टीमच्या सपोर्टनं हा इथे शिबिर हे आयोजित केलेलं आहे. हे खऱ्या अर्थानं महाआरोग्य शिबिर झालं त्याचं कारण आलेल्या नागरिकांची संख्या. सकाळी 9 वाजल्यापासून ज्या पद्धतीने इथे प्रचंड गर्दी आहे, त्यानंतर सिव्हिलची सगळी टीम असेल, सिद्धिविनायकची टीम असेल, डॉक्टरांची पण टीम खूप चांगलं काम करते, नेत्र तपासणी असेल, त्यांना चष्मे वाटप आपण आपल्या माध्यमातून फ्री देतोय, मोतीबिंदूंच्या शस्त्रक्रिया पुढच्या आठवड्यात प्रत्येकाच्या होतील, ECG आहे, हृदयरोग जो काय विषय असेल तर तो सुद्धा सॉर्ट आउट होईल. सिद्धिविनायकमध्ये सुद्धा आपण एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी त्या योजनेच्या माध्यमातून फ्री करून देतोय. हे सगळं करता कॅन्सरच्या टेस्ट आहेत महिलांसाठीच्या, त्या फ्री आहेत. म्हणजे अशा सगळ्या या टेस्ट फक्त फ्री आहेत ते तर आहेत, पण पुढचा सुद्धा प्रवास त्यांचा सुकर होण्यासाठी आपण आरोग्य कार्डाची इथे निर्मिती केलेली आहे. ते जरी माझ्या संकल्पनेतून असलं तरी आदित्य प्रतिष्ठान ठाणे आणि We Are For यूच्या माध्यमातून खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांनी आज त्याचं अनावरण केलेलं आहे. आणि याच्यापुढे प्रभाग क्रमांक 21च्या प्रत्येक कुटुंबाच्या सदस्याकडे हे आरोग्य कार्ड असेल, संपूर्ण प्रभाग निरोगी करण्यासाठी उचललेलं ते पाऊल असणार आहे.
सकाळी 9 वाजल्यापासून सुरू असून सुद्धा आता प्रचंड गर्दी आहे. किती लोकांनी आतापर्यंत ह्या दुपारपर्यंत संध्या किती वाजेपर्यंत चालणार आहे?
आता तुम्ही बघताय की हे 4 वाजेपर्यंत आहे. खरं तर आज आत्तापर्यंत जवळजवळ 450 475 लोकांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतलाय. त्याच्यामुळे आणि आतापर्यंत जेवल्यानंतर सुद्धा बरीच जण येतील. म्हणजे एक असा विभाग नाही तो राहिला, मग ते हिंदू कॉलनी, ब्राह्मण सोसायटी, सहकार कॉलनी, हरिनिवास, घंटाळी, विष्णुनगर असा एक विभाग नाही, बी कॅबिन, म्हणजे संपूर्ण आराधनाच्या इथली मंडळी असतील, मणिबागच्या इथले असतील, संपूर्ण नौपाड्यातल्या विभागातल्या सदस्यांनी, नागरिकांनी याचा लाभ घेतला. आणि हेच मला असं वाटतं आम्हा सर्व शिवसैनिकांचं, या प्रत्येक शिवसैनिकाचं यश आहे.